सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर मी ना शेवंतीबद्दल आज बोलणार आहे. हे बघा, लास्ट म्हणजे हे येतच राहतंय, असं मधून मधून जे राहिलेले असतात ना ते असे येत राहतात. तर शेवंतीला ना तुम्ही पाहिलं असेल अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण कटिंग केलं होतं आणि कटिंग करून जो भाग राहतो त्या भागाचे म्हणजे जे छोटे छोटे कटिंग्स असतात त्यांनासुद्धा मी अशा एकेका ठिकाणी लावलं होतं आणि ते छानपैकी आता यायला लागलेले आहेत. जसं की इथं पण आलेले आहेत. हे सगळे मी जेव्हा कटिंग करून टाकून देत होते, टाकण्याऐवजी मी असे लावले होते. तर प्रत्येक कटिंग एवढा उन्हाळा असूनसुद्धा सक्सेसफुली आलेला आहे. हे बघा, प्रत्येक हे कटिंगच आहे, तर इतके छान आलेले आहेत हे कटिंग्स जे आहेत ना, हे इझी येत असल्यामुळं आपण कटिंग्सनीच ग्रो करू शकतो. पण जेव्हा शेवंती आपल्या म्हणजे फुलं देत नसते त्यावेळेस मी काय केलं होतं की आता एवढे मोठे मोठे थर्माकॉल्सचे बॉक्स त्या जागा त्यांना देण्याऐवजी सगळं वरचं कटिंग केलं आणि त्याचे कटिंग्स इथं लावले आणि नंतर जे खाली जे तळाला होतं ना ते सगळं असं कॅरी बॅगमध्ये भरून एका कोपऱ्यात ठेवलं. या कोपऱ्यात ठेवलं की जेणेकरून जास्त मला पाणी पण द्यायला नको, थोडं थोडं पाणी मी त्याला शिंपडत जायचे. आणि नंतर आता जेव्हा त्याला फुलं यायची वेळ होईल ना तेव्हा मी त्याला पॉट देणार आहे आणि त्या पॉटमध्ये त्याला छानपैकी खत पाणी घालून ग्रो करायचं. तर असं मी एका ठिकाणी सेव्ह केलं होतं की इथं फक्त याला पाणी शिंपडत राहायचं. पाणी शिंपडत राहिल्याने काय होतं, ते जिवंत तरी राहतात, ते आपल्याकडून नष्ट होत नाहीत. शिवाय त्याला जागा कमी लागते, एका ठिकाणी ठेवायचं. आणि तुम्हाला आणखीन गंमत सांगते, जर एवढं सगळं कष्ट नको असेल की कोण आता म्हणजे कोणी ऑफिसला जाणारे असतात, कोणाला दुसरी कामं असतात. आता माझ्याकडं वेळ आहे म्हणून मी हे सगळं करते. जर वेळ नसेल की कटिंग करा, त्याचे कटिंग्स लावा आणि परत त्याला कोपऱ्यात ठेवा वगैरे, तर तुम्हाला ते सगळं नको असेल तर तुम्ही काय करायचं, शेवंतीचा जो वरचा भाग असतो म्हणजे जेव्हा शेवंती येऊन जाते तेव्हा वरचं जे कटिंग्स असतं ते सगळं वरचं छाटून टाकायचं. छाटून टाकल्यानंतर फक्त पाणी शिंपडत ठेवायचं. हे माझ्याकडून तसंच चुकून राहिलं होतं की मी ह्याला कटिंग केलंच नाही. आणि हे बघा, हे सगळं जुनं आहे, हे वरचं दिसत असेल, जुन्याचं एक वेगळीच कळा असते.
जे त्याचं जे चैतन्य असतं ना ते नसतंच जुन्याला, पण नवीन असतं ते नवीनची पालवी वेगळीच असते. तर इथं दिसत असेल हे सगळं नवीन आहे आणि हे जुनं आहे. हे माझ्याकडून तसंच राहिलं, पण निसर्ग तसं नाही. निसर्ग आपलं काम करत राहतं अगदी मुकाट्याने. ह्यानी काय केलं, ते वरचं जे सुकेल तसं सुकेल तसं त्याच्या काड्या पडलेल्या आहेत, तिकडं पडलेल्या आहेत तिकडं अशा. आणि हे जे जेव्हा वरचं राहिलं होतं पण खाली निसर्गाने त्याची त्याची किमया सुरू ठेवली. हे बघा इथं खाली नवीन फुटवे फुटलेले आहेत. आता हे जे फुटवे आहेत हेच फुटवे जेव्हा मी हा पॉट रिपॉट करेन ना तेव्हा मी याला काढणार. आणि याच्यात नाही म्हटलं तर एक 25 एक रोपं आहेत बघा. हे बघा एक आहे, इथं दोन आहेत, इथं छोटे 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 इतके आहेत. आता ते दिसणार नाही आहेत, कॅमेरा आता मोबाईलचा इतका व्यवस्थित नसतो. तर इतके छोटे छोटे हे कटिंग्स आहेत. हे जे कटिंग्स असतात ना यांनाच लावलं, छानपैकी खत पाणी टाकलं की मस्त त्याचे फुलं यायला तयार होतात. तर हे इतकं सोपं असतं, तुम्ही एकदा करून बघा. शेवंती ना एकदा आपल्याकडं आली ना ती परत जात नाही. आणि जेव्हा अशा कळ्या येतात ना, कळ्या आल्या लागल्या की मग मात्र सोडायचं, त्याला नाही काय करायचं. का तर ह्याला का कळ्या आल्यात, तर हा वरचा भाग जो आहे, जो की म्हटलं की हा जुना आहे, हे बघा बघता बघता तुटला पण, का तर हे जुनं आहे हो. तर हे जे आहे ना आता ही कटिंग्स आता फक्त काही नाही करायचं, ह्याला फक्त असं टोचून द्यायचं असं. आता बघा हे येतात येणाऱ्या दिवसात ना मस्त ह्याला पालवे फुटेल आणि ह्या कळ्या पण, ह्या कळ्याची पण फुलं होतील. पण ही फुलं इतकी हेल्दी असणार नाहीत, जितकी की ह्याची हे फुलं हेल्दी असतात ना तसं ते फुलं हेल्दी नसतात. हे आता ही कळी बघा इतकी छोटी आहे, इतकी छोटीशी फुलं आली त्याला, पण जेव्हा आपण त्याला नवीन रीतीने लावतो तेव्हा ते मात्र मोठे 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 फुलं छान देतं.
आता त्याचीच तयारी चालू आहे. जी मी माती अगोदरची होती ना थर्माकॉल बॉक्समधली, तर ती मी पानानेच तयार केली होती. तर ती सगळी माती आता मस्त सूर्याच्या ह्याच्यात वाळवून घ्यायची, कारण त्यात जे असलेले कीट, बारीक बारीक किटाणू सगळे मरून जातील आणि ते माती आता परत एकदा मला उपयोगाला येणार आहे. तर त्या मातीचा उपयोग पण करून घ्यायचा आणि सोबतच जे पानापासून खत तयार झालेलं आहे त्याचा पण उपयोग करायचा. ही बघा ती माती आहे आणि वर जे दिसत असेल ते पानं वाळलेली आहेत, त्याचं जे खत आहे ते तयार झालेलं आहे. अगोदर जे मी थर्माकॉलचे मोठे मोठे बॉक्स भरते तर ते बॉक्स भरणं इतकं सहज नाही आहे. तर हे सगळं गार्डनचं वेस्ट आहे जे मी भरून ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर ती सगळी माती टाकायची, म्हणजे ही पानं जी आहेत ती दबत खाली जातील आणि येणाऱ्या दिवसात खत तयार होईल आणि वरच्या मातीचा जो आहे भाग त्याच्यामध्ये ती झाडं मी लावणार आहे.
असे माझे जे व्हिडिओ असतात, जे मी काम करत असताना काढत असते आणि माझा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर असे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि आणखीन काही तुम्हाला विशेष माहिती पाहिजे असेल तर सांगा. असं काही मी गार्डनर स्पेशल काही नाही आहे, पण जो माझा रोज मी गार्डनिंग करते त्यामुळं जो मला अनुभव आलेला आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर असे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि येणारे व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा मिळण्यासाठी बेल आयकॉनही दाबा. चला, बाय बाय.